नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, व्हिडिओ खूप दिवसांनी बनवते, त्याला थोडं कारण पण मोठं आहे. असो, तर आज मी आलो आहे आपल्या रोपवाटिकेत. लाल कांद्याची रोपवाटिका आहे मित्रांनो ही. थांबा समोरच ही बघा, ही लाल कांद्याची रोपवाटिका आपली. रोप बघा कांद्याचा. त्या साईडला बी दोन प्लांट आहे रोपवाटिकेचे आणि त्या साईडचे लावले गेले रोप. तर ही लागण चालू आहे ह्या प्लांटची. रोप जास्त दाट नाही बघा, एकदम अतिशय छान प्रकारे रोपवाटिका आहे मित्रांनो. खूप पाऊस झाला तरी या पावसाचा काहीच इफेक्ट या रोपवाटिकेवर झाला नाही. कारण फक्त एकच एका जमीन जी आहे ना, त्या जमिनीत पाण्याचा निचरा होतो आणि एकदम बरड जमीन आहे बघा वरच्या याच्यावर. त्या साईडला इथे दोन प्लॉट चांगले आहे. हे बघा रोप एकदम ठोकळ काडी, काहीच नाही, एकदम बारीक धाग्यासारखं नाही का काही नाही, एकदम छान रोप आहे. आता जिथं लागण चालू आहे आपण तिथं जाऊ. लागण पण फार छान आहे. ते तो प्लांट जिथं कांदे लावतो तो प्लांट बी खूप असं पाणी निचरा होतो तिथं, तिथे काही प्रॉब्लेम नाही. ही आपली पाट, हा एक बोकड. मित्रांनो, अजून एक <clears throat> news द्यायची राहिली तुम्हाला. मी माझ्या शेळ्या कमी केल्या आहे. आता फक्त एक बोकड, ती एक बकरी आणि तिची पाठ, बस, म्हणजे तीन नग ठेवलेत. ही एक बकरी बघा, बकरी आहे, तिची पाठ आहे. आता या बकऱ्या कुठं गेल्या? बकऱ्या विकल्या नाही, फक्त माझ्याच रिलेटिव्हमध्ये सांभाळायला दिलं आहे. चला आता आपण डायरेक्ट जिथं कांदे लागण चालू आहे त्या प्लॉटमध्ये जाऊ.